अ, मॅडम, तुम्ही अ, ज्यावेळेस अधिकारी झालात, तुमचं प्रोबेशन होतं, या सगळ्या गोष्टींवरती आपण बोललो. आजही महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो की प्रोबेशनमध्ये बरेच अधिकारी अ, थोडेसे कुठेतरी अ, वेगळे विचारात असतात. त्यांना नवीन असतात, माहिती नसतं, वरिष्ठांचं प्रेशर असतं आणि तुम्ही जसं सांगितलं की अ, पाहिजे तिथं वापरून घेतलं जातं. काय संदेश द्याल तुम्ही नवीन अ, अधिकाऱ्यांसाठी?
नवीन अधिकाऱ्यांचे जनरली जे अटॅचमेंट असतो ना, तर कुणाच्या तरी एक वरिष्ठांखाली त्यांच्या अटॅचमेंट असतो. सो सोबत राहणे नंबर एक. आणि सेकंड, जेव्हा आपण नवीन असतो, नवीन म्हणजे प्रोबेशनमध्ये, प्रोबेशनमध्ये असं ठराविक जिम्मेदारी काही नाही. सो तेव्हा आपण आपलं पूर्ण time, maximum time department related, because selection वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये होतो आणि डिपार्टमेंट रिलेटेड सगळे जेवढं काही ॲक्ट्स आहेत, लॉ रूल्स आहे, ते वाचून घेतलं पाहिजे. Because काय होतं, जेव्हा आपण ॲक्च्युअल पोस्टिंगमध्ये जाऊ तेव्हा फाईल रिलेटेडच वा वाचायला मिळतं आणि बऱ्यापैकी काय होतात की वाचन कमी असेल ना, मग फाईल पण पूर्ण वाचत नाही. सो प्रोबेशनच्या काळामध्ये जेवढं काही आपल्याला ॲक्ट्स आणि रूल्स वाचता येईल, आस्थापना रिलेटेड असू किंवा what ever law enforcement असू द्या किंवा there are so many acts and rules, आणि गव्हर्नमेंटचं कामच त्या चौकटीमध्ये बसतं. म्हणजे which all acts and rules are applicable for us, त्या सगळे ॲक्ट्स, रूल्स, हँडबुक्स ते सगळं आपण वाचले पाहिजे. म्हणजे ते फर्दर ह्याच्यामध्ये असाइनमेंट्समध्ये ते हे करता येईल, इम्प्लिमेंटेशनमध्ये सोपं जातं. म्हणजे कोणीही सांगितलं आणि नंतर काय होतं की फक्त अमेंडमेंट्स आणि रिसेंट सर्क्युलर्स ते येतात फाईलमध्ये, मग तेव्हा आपल्याला हे करता येईल की ह्याचे रिलेटेड प्रॉव्हिजन ह्याच्यामध्ये आपण वाचलं असेल ना तर नक्की आपण त्या तिथं आणू शकतो. आणि जेव्हा ओरल ब्रीफिंग्स असतात, कधी कधी टाईम नसतो, मग तेव्हा आपलं जे काही रीडिंग आहे that will come into picture. Number एक. नंबर टू, आपण सिलेक्शन झालो, I A S झालो किंवा डेप्टी कलेक्टर झालो तर खूप मोठा महान नाही झालो आपण. So we should always try to take the knowledge from experienced persons, की सिनियर डेप्टी कलेक्टर्स असतात, से तहसीलदार्स असतात, त्यांचे वर्क एक्सपिरियन्स खूप जास्त असतो, मग त्यांचे मदत नक्की घेतलं पाहिजे, डिस्कशन केलं पाहिजे, we should speak.
नक्कीच.
आत्ताही मी काम करत असताना मी फोन लावतेच, माझं डेप्टी कलेक्टर्स म्हणा किंवा तहसीलदार्स म्हणा, कुणाला तरी आम्ही फोन लावतोच की हे सर्क्युलर ते होत, एकतरी सर्क्युलर डायरेक्टली मला माहिती असतं की ते द्या, किंवा असे रिलेटेड काय आहे का, आपण आपण चर्चा करतो, सिनियर ऑफिसर्सची चर्चा करतो किंवा दुसऱ्या नेबरिंग जिल्ह्यामध्ये अरे हे कसं केलं, आता गव्हर्नमेंट भरपूर प्रोग्राम्स काढतं, मग गव्हर्नमेंट प्रोग्राम हां असं इम्प्लिमेंटेशन, मग लगेच बोलले पाहिजे इकडं तिकडं, अरे तुम्ही कसं करताय, तुम्ही कसं करताय आणि काय काय आपण केलं पाहिजे. So nobody is perfect, so we should discuss, we should read.
right.
आणि आमचे जे काही रीडिंगची प्रवृत्ती आहे ती कधी गेलं नाही पाहिजे. We should always read. आणि प्रोबेशन आणि सुरुवातीला जी जॉईनिंग आहे, that is the best time to read all the books. आणि ते विचारायचं कन्सर्न आर dc, महसूल विभाग असेल तर concern R D C, police विभाग असेल तर concern D Y S P, ते एस ओज असतात, superintendent, office superintendent, they are perfect in all those circulars. त्यांच्याकडे एक एस ओ फाईलच असतो. आधी जाऊन एस ओ फाईलकडे बसायचं आणि तिथंच बसून वाचायचं आणि तिथंच डाऊट विचारायचे. मग अशा पद्धतीने जेव्हा आपण कराल तर नक्की मास्टरी येतो. कुणाला तरी म्हणतात हे महसूलमधलं किडा आहे तो. मग असे आपण हे केलं पाहिजे. कुठलंही प्रोव्हिजन खटकन केव्हा येतो? When we have read. नाहीतर ते आपल्याला प्रोव्हिजनच कळत नाही.